राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि सुधारणा करण्यासाठी कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी राज्यात लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलेला थेट लाभ हस्तांतरणाद्वारे आर्थिक लाभाची रक्कम जमा करण्यात येत आहे. मात्र या योजनेचा लाभ अनेक अपात्र महिलासुद्धा घेत असल्याच्या अनेक घटना समोर आल्या. त्यानंतर आता सरकारने महिलांचे ई केवायसी करण्याचा निर्णय घेतला आहे. त्या संदर्भात मंत्रिमंडळाने निर्णय घेतला असून या संदर्भातील परिपत्रक जाहीर करण्यात आले आहे. या योजनेसंदर्भात आधार अनुदाने लाभ आणि सेवांचे लक्षित वितरण अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम सातमधील तरतुदींनुसार अनुषंगाने शासन अधिसूचना अधिसूचित केली आहे. सदर अधिसूचनेनुसार या योजनेअंतर्गत लाभ घेण्यास पात्र असलेली व्यक्ती आधार क्रमांक बाळगत असल्याचा पुरावा सादर करेल किंवा आधार अधिप्रमाणन करेल. मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात या योजनेतील लाभार्थ्यांचे ई केवायसी करायचे आहे. या योजनेच्या H T T P S hyphen double slash Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेब पोर्टलवरून ई के वाय सीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे.